तरुणीला वाचवण्यासाठी त्याने जीव घातला धोक्यात. मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यात एका व्यक्तीने धाडस करून तरुणीचा जीव वाचवला आहे. तरुणी कोचिंगला गेली होती. परतीच्या वाटेवर नदीचा प्रवाह वाढला असता प्रवाह जास्त असूनही तिने नदी ओलांडण्याचा प्रयत्न केला. या प्रक्रियेत ती वाहून गेली. एक गावकरी तिच्याकडे धावला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याने तिला सुखरूप किनाऱ्यावर आणले.
वाह यार, बहुत बढ़िया।